नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
अविनाश शंकर श्रीखंडे सर.
बरं, तुम्ही तुमचा परिचय द्या थोडासा. याआधी काय करत होते?
मजुरी सर.
मजुरी करत होते. कुठं?
गुरुजीपाशी.
गुरुजीपाशी. काय काम करायचे तिथं?
आता हेच ते शेती सर, ते टमाटा, ते मिरची, टरबूज ती लावत गेले त्याने.
हां.
त्याच्या खाली का काम करत.
त्याच्यावर
म्हणजे माझ्याकडेच काम करायचे यांनी.
बरं, तर त्या ठिकाणी समजा तुम्ही पूर्ण शेती पाहिली सरांची, त्यांचं उत्पन्न पण पाहिलं, ते उत्पन्न बघून काय वाटायचं बरं?
हा. आपल्या मना वाटावं की कवा लावा लावा, माझं मन असं आहे लावा तसं.
तुम्हाला
एका दिवशी मला म्हणले, सर मी बी टमाटा लावतो. लावा, घरचं शेत आहे त्यांचं, मी बी लावतो म्हणजे. मी त्यांना म्हणलं लावा म्हणून. मग त्यांनी लावले आणि त्याच्यामध्ये SCT वैदिकचा वापर केला त्यांनी, SSMचा बेसल डोस भरला आणि कृषी अमृत भरला, दुसरा काहीच नाही घेतला. घेतला का दुसरं काही?
नाही, दुसरं काही नाही.
कोणते खत आहे दाखवा.
दोन खत ये.
हा, वैदिक सम्राट, वैदिक शक्ती, मिराकल,
अजून एक पोता आहे
म्हणजे शक्ती सम्राट मिरॅकल,
हा, ह्युमस गोल्ड आणि कृषी अमृत भरलं त्यांनी. असं अप्रतिम प्लॉट आला आणि प्लॉट जबरदस्त सेटिंग झाली त्यांच्या प्लॉटला सर. आणि रेट सुद्धा त्यांना भेटला. आमचा म्हणजे जवळपास 16 एकरचा आम्ही ग्रुप तयार केलो सर.
हा, रेट
त्या ग्रुपमधला ह्यांचा अर्धा एकरचा ग्रुप, म्हणजे हे आमचा सभासद आहे अर्ध्या एकरचा. तर 500 रुपयाची मजुरी करणारा माणूस आज ह्यांना पट्टी किती आली ह्यांच्या तोंडा नाही का सर?
दिवसाला किती कॅरेट निघतात तुमचे?
20 कॅरेट निघतात.
20 कॅरेट. आणि रेट काय मिळतो?
अर्धा एकरमध्ये सर, जोग नाही.
अर्धा एकर.
अर्धा एकर मध्ये 20 कॅरेट दिवसाला.
हे की टोमॅटो आजच्या घडीला सगळं करपलेले आहेत म्हणून ह्या दिवसाला रेट भेटायला सर.
नाही, आता तुम्ही बघू शकता तिथं कॅरेट आहे का? अजून 4-5 कॅरेट भरतात, तिथं 16-17 कॅरेट भरीत आहे का?
हो.
अजून भरायचा.
म्हणजे 20 प्लस कॅरेट दिवसाला निघतायत आणि त्याला रेट पण तुम्हाला चांगला भेटतोय, बरोबर?
हा, दिवसाला.
800 जवळपास.
सगळी म्हणजे मजुरीच करणारी फॅमिली होती.
मंजूर करा मामा, रोज एका धुळ्याला जायचं.
आज मला कसं वाटायलंय?
म्हणजे आपण-
रोज एका धुळ्याला जायचं आम्हाला. अरे हे पोरं केलं म्हणून आमदा बघलोय मालकाचं बघून, अरे आम्हाला इकडे राबायला सगळंच घरी राबायला इकडे दादा.
स्वतःच्या शेतीमधून आज एवढं उत्पन्न निघतंय, कसं वाटतंय?
बरं वाटायलंय.
नाही साध्य.
आज एवढं उत्पन्न तुम्हाला निघतंय, 15-16 हजाराचं दिवसाला उत्पन्न येईल, काय वाटतं? इथं लोकांच्या बांधाला जाऊन एवढं उत्पन्न मिळालं असतं का?
रोज 500 मध्ये मध्ये किती एकाच भेटतो 500, आम्हाला तर 200-300 भेटते.
200-300.
काम निघायला जाते आम्ही.
म्हणजे तिघांनी दुसऱ्याच्या शेतात काम करून 1000 रुपये भेटायचे, त्याच ठिकाणी तुम्हाला 15,000 भेटतात दिवसाचे.
200-300. हा.
सोन्याचे दिवस आले असं वाटत नाही का तुम्हाला? सोन्यासारखे दिवस आले असं वाटत नाही का?
बरं झालं आता कळालं त्याला, नकर मालकाच्या हाताखाली राहून नकर अनुभव घेतलाय. आता करूच बाबा आता इथून म्हणाला आता.
बरं बरं.
बरं. किती आहे शेती सर आपल्याला टोटल?
1.5 एकर आहे, 1.5 एकर.
1.5 एकर शेती.
हो.
1.5 एकर मध्ये तुम्ही अर्धा एकर मध्येच हा प्रयोग केलाय, बरोबर आहे?
अर्धा एकर केला.
आणि म्हणजे एक 500 रुपये ते 15,000 हा प्रवास कसा वाटतोय?
हा, एक नंबर वाटतं.
<laughs> दिवसाला 500 ते
आपल्या पुरी साहेबाच्या आमच्या.
सादिक सर, आपल्याकडे 4 वर्षापासून हे सोबत काम करताय, बरोबर आहे?
जवळपास 4 नाही, माझ्याकडे 6 वर्षापासून आहे. 6-7 वर्ष झाले.
बरं.
लय.
आता जसं वेळ भेटेल माझ्याकडे येतात.
हा,
पण आता आवर्जून असं परवा भेटले मला, म्हणाले गुरुजी 500 मध्ये दिवस जात होतो आपलं, 16,000 याले मला आता दररोज म्हणाले.
या वर्षी जे तुम्ही खत औषध वापरले तर ते जर नसते तर तुम्हाला काय वाटतं, आज एवढी परिस्थिती असती का प्लॉटची?
नाही सर, म्हणजे खताचं तरी रिझल्ट आहे सर ते.
म्हणजे आपण
दुसरं काय डोस काहीच सोडलं नाही त्याला, काहीच केलं नाही.
काहीच नाही दुसरं?
काहीच नाही दुसरं.
फक्त एवढंच.
एवढं, हा.
कृषी अमृत, SSM आणि ह्युमस गोल्ड.
त्यावर आपलं
हा, दुसरं काहीच नाही आता.
बर. टोमॅटोचं तुम्ही खाऊन बघितलं का घरी?
खाल्लं, रोज खावलं.
रोज खाल्ले. काय चवीमध्ये काय फरक जाणवतो बाबा?
रोज. अब्बल चेस लागाले, डाळ बी खावाट नाली टमाटर चटणी खावलं सर.
अरे वा.
शपथ हो, डाळ बी मी वात फेकून येईल का डब्बोबर भाजी.
भाजी डाळ आणलेली.
डाळ आणली. चटणी खाऊन डब्बोबर.
नुसती टोमॅटो चटणी.
लागायची चटणी घोसून करायला की नाही.
हा.
मसाला खाऊ लागली भाजी, मटण बी गोड लागणार आहे. चटणी खायला लागायची. आज डब्यावर खालू.
बरं, म्हणजे मटन सुद्धा गोड लागत नाही एवढी टोमॅटो चटणी टेस्टी लागते.
गोड लागत नाही, चटणी गोडी.
काय वाटतं इतर जे शेतकरी किंवा शेतकऱ्याचे मुलं इथं, त्यांना काय सांगाल तुम्ही?
येऊन येतात, बघतात कोणतं टाकलास खत काय नाही बघून बघतात.
हा, येतात शेजारी.
इच्छा आहे अजून आमदार करावं असं त्याचं मन आहे टाकून खत.
शेतकऱ्याला काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणजे जे आपले तरुण पिढी आहे जे शेती करत नाही किंवा शेतीमध्ये आता थोडी शेती म्हटल्यानंतर नको वाटतं आणि दुसरीकडे कुठेतरी कामाला जातात किंवा गाव सोडूनच जातात, त्यांना काय सांगाल तुम्ही?
होय.
मामा, आम्हाला पुरं कापसाचं शोक होतं बघा.
हा.
ते याच्या संग राहून आमचं पोरगा आमदा बघू टावर थोडं लावून बघू बाबा म्हणला.
हा.
याच्यामध्ये करा बरीच सारी कमाई. आता यात लावत बाबा अजून मला.
आतापर्यंत किती रुपयाचा माल निघाला असेल तुमचा?
60,000 निघाला समजा, 5-6 तोड्या झाले.
5-6 तोडे झाले.
म्हणजे हो, 7-8 दिवस झाले तो
नाही, 6-7 झाले वाटतं.
लयच नाही.
6 दिवस झाले, 60,000चा माल निघाला. म्हणजे दिवसाला तुम्हाला तब्बल 10,000 रुपये आले.
2 महिने प्लॉट.
तुमच्या अनुभवावरून काय वाटतं, किती दिवस चालेल हा प्लॉट?
सर, माझ्या अनुभवानं रेट जर असतील राहिलेत समजा तर यांच्या जवळपास माझ्या हिशोबाने एक 3 लाखाच्या वरील प्लॉट होईल सर. 3, 3.5, 4 लाख तर पर्यंत जाते सर.
म्हणजे
राहिले तर लास्ट पर्यंत, कारण सगळं टमाट्याचं गणित रेटांवर डिपेंड असतो सर. कारण माल भरपूर आहे त्या शंका नाहीये, पण रेट जर कमी झाले तर उत्पन्न कमी होणार. पण असेच जर रेट राहिले असतील तर 4 लाख रुपये कुठेच गेले नाही सर.
म्हणजे अर्धा एकरात 4 लाख.
4 लाख रुपये.
टोटल 4 वर्षात तुम्हाला एवढं उत्पादन मिळालं होतं कधी?
खर्चा सर काहीच नाही, खर्चाच नाही. त्यांनी एकच खत बेसल डोस भरले फक्त.
हा.
त्याच जोरावर.
तेही फक्त SSM.
याच्याच धावून याच्या संग जाऊन वापरते बघा.
ओके.
कोणतंच घेतलं नाही, कोणाचं ऐकलं नाही.
आपल्याला जे मार्गदर्शन आहे ते कोणी केले?
गुरुजी केले.
गुरुजी. गुरुजी, आपलं?
हा, माझं नाव मोहम्मद सादिक युसुफ खान, राहणार करखेली, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर आहे 7798856237.
ओके. शॉपचं नाव?
हा, शॉपचं नाव आहे समृद्धी ॲग्रो एजन्सी, करखेली.
या ठिकाणाहून कुठल्याही शेतकऱ्यांना जर का आपले SCT वैदिकचे पूर्ण खत औषध पाहिजे असतील तर आपले संपर्क करू शकता.
त्यांना हो, संपर्क साधू शकता, त्यांना पूर्ण मार्गदर्शन भेटेल.
ओके, धन्यवाद.